चला मग आज आपण चिंबोऱ्याला चार पाच जण आहात तशी, तर हेरा त्याला शोधी का येत का चिंबोऱ्याला. चला मग हेरा त्याला मग तुम्हाला दाखवा हेरू काय आखत हो का. चला अठ्ठाशी बिसना त्याला हेरा शोधी का आखत. का रे चिंबोऱ्याला जायचं काय आज?
हा जाऊ ना,
हा
जाऊ जाऊ.
जाऊ जाऊ.
जायचं ना?
हा.
कसं जायचं आज कने साईडला?
इकडे
<laughs> बोल करेकडे करेकडे गुरु रे
इकडं इकडं. काय बर.
आपल्या यावा कांशीरावा पाय धवनीने वहली मला.
याना याना काय झालं?
त्यानं डब्ल्यू डब्ल्यू फायटिंग जॉब.
हे दर्शन हे
मजा.
काय रा?
जायचं का चिंबोऱ्याला?
चला जाऊ कनेकडे जाता.
हा येता गुरु काय आखत
इकडे पाय धवनीने वहली मग आपले मस्त.
केड्या जायचं ना?
जाऊ. अरे आपल्या भूताला नाही.
अरे नो नो नो.
<laughs>
कने आपल्या कनेकडे जाऊन भूताला नाही आटात,
हा नको ना पाय धोनी चला जाऊ.
भूताला नाही आटात ना.
हा तीच भूताला चला भूताला बा.
भूताले खोंडाबा जाऊ का? बॅटरी भूताले खोंडाबा जाऊ.
थांबा चला मग थांबा चला इथे.
हा केड्या ऐसा. तर ही वडे आम्हाला गँग भेटली, तर आता आम्ही चिंबोऱ्याला जाऊ, तुम्हाला दाखवू आम्ही किस्सा काय. तर जेवी
चिंबोऱ्या काय भेटत त्या जे बी जाऊ ना आम्ही.
तर आम्ही जेवी बीवी तुम्हाला दाखवून इशा चिंबोऱ्या.
तर
तर चला आता तर मस्तपैकी आम्ही जेवी आता चालणार आहो. ही ही सगळी मोरे गँग चालणी.
मोर गँग आपली स्पेशल एकदम हा हेरेल्या, स्पेशल एकदम हा हेरेल्या
तर तुम तर तुम्हाला यावला हवा तर या,
या हा मस्त हा.
यो आमना दर्शन हा मस्त एक नंबर. यो गुरु कातकरी
तर या यावला हवा तर.
आणि यो राहुल भाऊजा, यो आमना सुपरमॅन केंडिया
ओ नो.
जांगी कट.
आम्ही आणाव आता चांद चांदाले वाड्याशी, तर आम्ही आता जाऊ. तर यो आमना रस्ता वहली ना, तर चला या.
चला.
पोचून आम्ही जरासं राहना जराशा टायमात आता मग पोचल्यावर दाखवून तुम्हाला.
अरे काय काय लागणार, चितवान लागणार आहे राठ.
ही आणि काय
शी
तहेर
कना वाटोर मरना हाकना.
तूड पायाने धड गंधारी टाका दर्शन.
चल गुरु काय करा
आणि हे दर्शन तुडवा ती गु वाटावर
चला. ती मला दिसणे ना, ती मला वाटतं दिवडा आता चिवतान लागणार चिकटा चिकटा चिकटान चिकटान.
धड तर गंधाड वाट त्यांनी हे ते जामच हुसनात. हम्म ते चेंबुरान नंदा मग दर्शन इकडे तुडवा गु. आणि यो आमना सैनिक जांगीकट जांगीकट करा
तिथं पक्का उसत हा दात काढेन जांगी कट.
जांगीकट. आता आता पोहोचून आम्ही वलची थांबा तुम्हाला दाखवू डायरेक्ट.
गुरु पायशी हेरान आता केंड्या हा आणला ना तर त्याने चावना गांडर मरील बांडर.
चालना होतं या
तर चला तुम्हाला आता उतरून आम्ही वहली मा
या ठिकाणी बेस नाही
यार
तर याचा
दसारी बेस ना आहे ना, मग एक जण तरी पडणार तर मग <laughs> ते चिकट हा मरणार ना.
बालक आहात ते बाई दिसाची जात आणि रस्ता यो राणा
अरे ओ नो नो <laughs> आता भावजा पडता एकदाशे परे आम्ही पोचना वहली मा आता.
आमच्या तिकडे लई मोठा रान हा.
मग दाखवजा की चिंबोऱ्या भेटत त्या भेटण्यात तर भेटण्यात.
दाखवतो मला
हम्म दर्शन आमना शिकारी चालना मोरे
ते हेरा तुम्ही हेरला
सांभाळीत चला आता आठवून ठेव काही ना.
थांबा मग वरचं पॅन लिहा जराशे.
आता जरा वरतं पॅनले येऊ इसा ढोपावर ऊन हात अठाशी एक केंड्या मिंड्याशी हात आम्ही पण आहो अठाशीच.
या चला.
तुम्ही तुम्हाला वाटेल का शूटर जरा दिसत नाही तर मग मा पण दिसायला बस. ओके <laughs> ओ ओ नो <laughs> आता असा बोकली. अरे <laughs> असती जरा असती नाही नाही जरा जास्तच रान हा गचट
तर इकडे आमच्या इकडे या राणा असाल तर जास्त हा.
सुरू व्हायला असा ते सरकाच पाय.
आणि काय तुम्हाला वाटव हा तर इसा
आणि आणि मी दर्शन शिकारीला काहीतरी दिसना तुम्हाला दाखवज कनिकडा हा
तुझ्या रे पण नाही का
पलना वाट मग पलना इच्छा. आणि गुरु तुम्हाला कसं वाटतंय चिंबोला येऊन?
जाम भारी वाटते तुमच्या इकडे.
मस्त वाटते.
हा मस्त.
<laughs> पोचना वहली मा तुम्हाला दाखवजा चिंबोऱ्या अशा मोठमोठ्या नांगा करीन ढेंगू मलरिया करीन.
भेटे तुझ्या तुझ्या इथून जाऊ आपण.
दिसली दर्शन ला बघू आता कुठल्या साईडला आहे
इथं आहे रे पाय ठेवलाय
धरी आपला गेंड्या मार जरसा
इकडे एक नांगा, इकडे एक नांगा,
बघू. इथं हाय अरे धरले
इकडे साईडला नांगा. तिसा नाही, हा तिसा नाही, हा इसा आहे पण ज्या मोठ्या आहे बघ.
इसा का इसा हा हा पकडले सोड आता.
तू बघ असे दाखव.
जाम मोठी चिंबोरी आहे अशी दाखव याला, मला पण दाखव जरसा. हा दर्शननी पकडून ठेवली आता बोनी मस्त. वाव नाईस नाईस साईज.
तर पुढे तुम्हाला दाखवू.
हा आता पुढे दाखवू त्याला.
पाय लागणार दोन कोणतरी हिंडी घ्या हातात. तर इकडे वरत चढणार हात.
हा काय इकडे घ्या रे पाणी उडवतो
तर मी हेरा हात
इकडं जरा दगडावर पाणी दिसत.
पाणी दिस तर आपण इकडे वरत कॅमेरा मारे हेरो.
इकडे काय येतं नाही ना भूता बितानू, एक तर भूताने इला का
तर आम्ही इकडे हेरा हा पाय असा उठणार हात. तर आम्ही इकडे वरत बॅटरी मारे हेरो हे तर मग चल आम्ही जरासं मोहर हाव.
येर पाय पा आता काय घ्या उडवत पाणी ते मारली धरी अठ कापील धरी
आम्हाला भेटत होते चिंबोऱ्या,
टायमा टायमातून भेटत ल तुम्हाला काय भेटत.
तर तुम्हाला भेटत
ला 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 ला
तर खुब्या पाहू शकता तुम्ही. खुब्या हे खुब्या तुम्ही हेरेवेच नाही करतो ते हेरिल्या. तर या
केंड्या काय गपगप चालात बोल जरा काहीतरी कॅमेऱ्यान बोल.
तर आम्ही खुब्या इच्छू आता.
तर काय तर खुबे आहेत जाम इथं दगडात जाम चिकट आहेत.
तर तुम्ही हेरा तर थोड्या खुब्या पाहिजे तोड्या.
या खुब्या तुम्ही कधी हरेव्याच ना तर हरिल्या.
हा काय दाखवा दाखवा जरा परत खूप हा हा
ते हेरेल्या तर तो वाघाना इथं पंजा लागणार हात.
दर्शनला आठा वाघाना पंजाब दिसणार हात.
हा
ईसा हात नेमकी ठसा ईसा हात.
हात
हा त्याला बघू दर्शन मारतोय का नाही. ओ नो. आणि आता बघू दुसरा.
तर इथे हेरे अठे चिंबोरे आम्ही तर अठे चावणे हेरा
ये माने चावणी तर बोट टाका.
ते चिंबोऱ्या हेरा
मस्तपैकी साईज. हा मस्तपैकी काय धरी.
धरे
हम्म चला मग.
तर आम्हाला रातने जाम सवय हिंदूला हा.
हा
तर आम्ही हिंदू आणि नीच पण नाही लागत घरमा
हा
अठे धरी म्हणे एक अठे धरे हे तर धरे म्हणे तर किरलो वाटा हात.
परत एक धरी दर्शनने तशी धरा काय अरे ते येडवा ना तरी.
ते दिसणार ते पळणार नाही धावून. मला वाटलं काला काला चिंबोर
आणि हातावर भिंगोडा बिसलाय असा नाही इथं इथं एक पलताय नुसता उजेडावर येतात.
सोडून दिला.
आणि चल गप
इकडे वास
आणि चल ना
इकडे वास येत होता.
चल पुढे आता बघू भेटत का नाही. ना तर निघू आता लास्ट वली आले आहे. आता आम्ही ही लास्ट वहली राहणी जराशी हेरू काय भेटत काय आणाव.
बाहेर निघणार.
आम्ही चाललो होता.
आता पाय दोन्ही खालत.
चालना आता घरा.
तर हेरू अठं भेट का आम्हाला?
हा
चिंबोरी भेटे का नाही इथे?
अठं हेरू काय एक एकाच भेट काय चिंबोरी.
चला आता.
हा केंड्या बोल.
नाही नाही खप नाही काय.
खपना इसा आता वली इशी खपणी. चला आता निघज आम्ही पटाफट. आणि दगडी धासा राहत अठ मरणा ऊच घसाजीन न मरी जाईन अठच. ये वरत चढणार दोन जण, ये अजून गँग वरत चढणी. हो नो नो नो. तर आता चला आम्ही घरात जायचं. आम्ही आता हिने पोरे चिंबोऱ्याने वहली करे कोण जायचा?
इकडचे का इकडचे जाणार इकडे?
चला इथं
चला कोण सरळ चला जाऊ
चांदल कोणत्याला
कोण. <laughs> चला तर डायरेक्ट मोहर गेला तुम्हाला दाखवतो जरा तर.
तर आपण आता आपण जाऊ जरासा वल खपलेला हा, तर आम्ही चालणार आता घरा.
हम्म हम्म
तर मोहरला तुम्हाला सीन दाखवून नंतर.
हम्म
ओके.
तर चला आता आम्ही जाऊ घरा.
<laughs>
तर खुबे बिबे आम्ही इच्छे आहात
निजा पण लागण्यात.
हा
आणि चिंबोरे पण आम्हाला भेटण्यात तिशा.
दाखवू तुम्हाला, दाखवू आम्हाला कोणा भेटणार. दाखव रे गेंड्या जांगीकडे दाखव रे.
ते इथून गाड्या आणि
हे ठरलं.
नो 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 चला पळा नको चला. तर गाडी आणि ते बिना
आणि एकटीच चालली गाडी.
आणि तुम्हाला चिंबोऱ्या दाखवायच्या होत्या
आम्ही दाखवू चिंबोऱ्या.
किती आहेत त्या बघा तुम्ही.
तेरा हे चिंबोऱ्या हेरा,
काही दिसत नाही.
हेरा तुम्हाला चिंबोऱ्या आम्ही दाखवू.
ही इशी मोठी आहे त्यामुळे इशी
ते हेरा पके अशा चिंबोऱ्या आहात.
कालून हिना इसा ही वडी गँग आमनी.
तर चला.
आणि खुब्यात या मान दोनशे भरणं खुब्या ना.
हम्म केंड्या. चला मग आता बाय बाय.